नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg properties च्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कसाल बाजारपेठेपासून मोजून एक किलोमीटर अंतरावर असलेला बंगलो प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला साडेतीन गुंठे आकारमानापासून पाच गुंठे आकारमानापर्यंत असलेल्या एन ए प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेल्या आर सी सी बंगलो या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एकूणच आजचा आपला चोवीस बंगलोंचा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला ground plus one structure two B H K R C C bungalow या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टपासून जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशन मोजून वाहनाने दोन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच कसाल बाजारपेठ आपल्या प्रोजेक्टपासून मोजून वाहनाने एक किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. मित्रांनो, सध्या कोकणामध्ये वाढत असलेल्या जागेंच्या दरांचा जर विचार केला तर आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन आहे. या ठिकाणी पूर्णपणे क्वालिटी मटेरियलचा वापर जागा मालकांनी केल्याचे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. तर आता आपण जाणून घेऊया या ठिकाणी पाण्याचे नियोजन जागा मालकांनी कशा प्रकारे केले. पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर असून या विहिरीद्वारे संपूर्ण प्लॉटला पाणी पुरवठा केला जातो. यासोबतच या ठिकाणी प्रत्येक प्लॉटसाठी लाईट कनेक्शन देखील जागा मालकांनी उपलब्ध करून दिलेले आहे. तर आता आपण जाणून घेऊया जागा मालक तुम्हाला या ठिकाणी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देत आहेत. जागा मालक या ठिकाणी तुम्हाला ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेला आर सी सी बंगलो या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. यासोबतच जागा मालक तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी, कंपाऊंड वॉल, लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन यासोबतच अंगणामध्ये फ्लेवर ब्लॉक इत्यादी सुविधा जागा मालक तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. आणि सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे जागा मालक या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी व रजिस्ट्रेशन चार्ज देखील पे करणार आहेत. तर आता आपण जाणून घेऊया या ठिकाणी बंगलोची रचना कशा प्रकारे केली आहे. एक हॉल, एक किचन, दोन बेडरूम, अटॅच टॉयलेट बाथरूम अशी या बंगलोची रचना आहे. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला क्लिअर करू इच्छित आहे तीच म्हणजे आपल्या या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ऐंशी टक्के लोन फॅसिलिटी देखील उपलब्ध आहेत. तुम्ही या ठिकाणी होम लोन घेऊन देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या बंगलो प्रोजेक्टमध्ये टू बी एच के बंगलोची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे पस्तीस लाख रुपये stamp duty registration charge inclusive. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg properties चं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.